नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट आप्पे कसे करायचे त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. रव्यापासून आपण आप्पे करणार आहे. त्याच्यासाठी मी दीड वाटी रवा घेणार आहे. ह्या वाटीने मी दीड वाटी रवा घेते. ताक केलेलंच पातेलं आहे, त्यामुळे त्या त्यातच घेते मी. ह्याच्यात आता आपण ताक घालायचं आहे, इनो वगैरे काय घालायचं नाही. जास्त आंबट असेल तर निम्म ताक आणि निम्म पाणी घाला. पूर्ण ताकात भिजवून घ्यायचं हे. आणि एक पंधरा मिनटं आपण हे भिजत ठेवायचं आहे ताकात. पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं. आता हे आप्याचा रवा भिजतोय आपला, तोपर्यंत आपण त्याच्यात घालायसाठी मिरच्या मिरच्या घेतल्या दोन तीन मोडून, चार लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन आल्याचे पीस घेतले. हे आपण बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. हे बारीक केलेलं आलं, लसूण आणि मिरची ह्याच्यात घालायचे आहे. लसणामुळे खमंगपणा येतो. हे घालायचं आहे आता ह्याच्यात आणि हलवून घ्यायचं आहे. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घालून परत हलवून घ्यायचं चांगलं. आणि आता आपण आप्पे करायला घेऊया. ह्याच्यात अजून तेल घालायचं आहे आपल्याला गरम करून. एक चमचाभर तेल घालायचं आहे. कडकडीत गरम करायचं. गरम झाले तेल तर ह्याच्यात ओतून घ्यायचं. कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि हे एक पाच मिनटं झाकून ठेवूया आपण आणि चटणी करून घेऊया ओल्या खोबऱ्याची. चटणी करायसाठी मी एक नारळ घेतलाय वाळवून, त्याचे पीस केलेत बारीक. हे घालूया मिक्सरच्या भांड्यात. आणि हे पाणी न घालता आपण आधी फिरवून घ्यायचं आहे. आणि चार पाच चार पाच मिरच्याचे तुकडे घेतले. थोडंसं मीठ घालायचं आहे, पाणी लगेच घालायचं नाही, नंतर चवीनुसार अजून चव बघून मग घालता येईल. हे बारीक करून घेते.
चटणी आपली तयार झाली आहे एकदम बारीक. आता थोडंसं अजून पाणी घालायचं आहे. पाणी घालून फिरवलंय मी परत. तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे त्या बेतानं करा. आता थोडंसं मी पाणी कुकरचं मिक्सरचं भांडं विसळून घालते त्याच्यात. चटणीसाठी आता आपण फोडणी करायची आहे. अर्धा चमचा तेल घातले. ह्याला फक्त मोहरी घालायची, जिरे तेल तापले, आता मोहरी घालायची, हिंग घालायचा थोडासा आणि कढीपत्ता. हे आता आपण चटणीवर ओतून घेऊया. खमंग लागते चटणी पण. चटणी तयार झाली आता आपली आप्याबरोबर खायला. फोडणी करेपर्यंत मी इकडं आप्याचा तवा गरम करायला ठेवलाय. ह्याच्यात मी थोडंसं तेल घालते. आप्पे पात्र तापलेलं आहे. आता आपण हे रव्याचं मिश्रण घालून घ्यायचं. पहिला कडनं घालायचं, मध्ये जास्त तापलेलं असतं त्यामुळं लवकर ते करपतं जास्त. कडेनं पहिला घालून घ्यायचं. थोडासा मोठा करायचा गॅस. हे आप्पे पात्र माझं बिडाचं आहे, त्याच्यामुळे फार करपत नाही याच्यात, छान होतात आप्पे. आणि आता झाकून ठेवायचं एक दहा मिनिटं. हे आपले झाले, एक बाजू झालेली आहे. आप्पे झालेत का बघूया आपले. मी थोडंसं बघितलेलं आधी, हे झाले. आता पलटून टाकायचं टाकायचं. थोडंसं चिकट ते नवीन तवा असल्यामुळं. आप्पे आपले तयार झाले आहेत. हे बघा, फोडून दाखवते. सगळं आतपर्यंत एकदम शिजले पीठ. हे झटपट आप्पे अर्ध्या तासात होतात. अशा पद्धतीने तुम्ही झटपट रव्याचे आप्पे करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.